गुन्हेगारांचा कर्दनकाळ, crime petrol news.
Wagholi येथील राजेश्वरी नगरीमधील एका सोसायटीतील एका फ्लॅटवर रेकॉर्डवरील गुन्हेगार, तडीपार आरोपी असे मिळून मोठा कट आखण्यासाठी एकत्र जमले होते. खंडणी विरोधी पथकाने तेथे छापा घालून चौघांना पकडले. त्यांच्याकडून 4 पिस्टल व 8 जिवंत काडतुसे जप्त केली आहेत. गोपाळ यादव याच्यावर दरोडा, खुनाचा प्रयत्न, राईट असे एकूण 2 गंभीर गुन्हे दाखल आहेत. अमन उर्फ मुन्ना पटेल याच्यावर अहिल्यानगर येथे तसेच लोणीकंद पोलीस ठाणे येथे आर्म ॲक्टचा गुन्हा व तडीपार याप्रमाणे 3 गुन्हे दाखल आहेत. ईशाप्पा उर्फ विशाल पंदी यांच्यावर मोक्का, दरोडा, आर्म ॲक्ट, तडीपार असे गंभीर स्वरूपाचे गुन्हे एकूण 5 गुन्हे दाखल आहेत. देवानंद चव्हाण अशी अटक केलेल्या चौघांची नावे आहेत. खंडणी विरोधी पथकातील पोलीस उपनिरीक्षक गौरव देव व पोलीस अंमलदार अनिल कुसाळकर यांना बातमी मिळाली की वाघोलीतील एका फ्लॅटमध्ये रेकॉर्डवरील गुन्हेगार एकत्र जमले असून त्यांच्याकडे शस्त्रे आहेत. या बातमीच्या आधारे व तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे पोलिसांनी वाघोली येथील राजेश्वरी नगरमधील आलोवेरी सोसायटीतील एका फ्लॅटवर छापा टाकला. तेथे हे 4 सराईत गुन्हेगार आढळून आले. घराची झडती घेतली असता त्यांच्याकडून 4 पिस्टल व 8 काडतुसे असा 1,64,000 रुपयांचा माल जप्त करण्यात आला आहे. पोलिसांनी छापा घातलेल्या फ्लॅटमध्ये गोपाळ यादव हा भाड्याने राहत असल्याचे सांगतो. तिघे त्याचे मित्र असून हडपसर येथे एका मित्राचे लग्नासाठी ते आले होते. त्यांनी स्वरक्षणासाठी पिस्टल बाळगले असल्याचे त्यांचे म्हणणे आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या क्राईम पेट्रोल न्यूजच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.